हॅलो, हाय, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ उघडे. कशा आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर कालपर्यंत आपण पाहिलं की माझ्या मुलीला ICUमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. का आलं होतं हे पण मी तुम्हाला सांगितलं. त्यांनी 4 महिन्याची मुलगी बेडवरून खाली फेकून दिली होती. तेव्हा तिच्या मेंदूला मार लागला होता. तेव्हा तिला आम्ही वाघोलीमध्ये सगळ्या हॉस्पिटलमध्ये नेलं, पण इथं काही कुणी तिला घेतलं नाही. डायरेक्ट आम्ही ॲम्ब्युलन्स करून सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आम्ही तिकडं नेलं. तिकडं नेण्याच्या अगोदर मी माझ्या दाजींना कॉल केला होता की दाजी, मी तिला घेऊन येते, लवकर तिथं काहीतरी प्रोसेस करा. त्या सह्याद्रीसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं तर पहिला पैसा लागतो आणि माझ्या काय पैसा नव्हता. तर माझ्या दाजींनी मी जायच्या अगोदर तिथे 20,000 रुपये डिपॉझिट भरलेले होते. आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये मुलगी उतरवली, मला आतमध्ये जाऊन दिलं नाही. डायरेक्ट मुलगी आतमध्ये नेल्यानंतर तिला सलाईन पण हाताला बसत नव्हते, कारण छोटासा जीव होता म्हणून तिच्या हाताला सलाईन बसत नव्हतं. तर तिच्या पहिलं पायाला सलाईन लावण्यात आलं. तर पायाला पण तिच्या पंजाला सलाईन लावलं, गोट्यामध्ये सलाईन लावलं. तेव्हा माझी मुलगी ओरडत होती मोठ्या मोठ्याने, पण तिथं मी काहीच करू शकले नाही. मला माझ्या मुलीचा जीव वाचवायचा होता आणि एक प्रकारे राग पण इकडं होता की हा किती नीच माणूस आहे, आज माझा जन्मदाते आपल्या स्वतःच्या मुलीला फेकून देऊ शकतो बेडवरून. तर तिथं आम्ही ॲडमिट केलं. डॉक्टरांनी सांगितलं की ICUमध्ये ॲडमिट करावं लागेल, तिची नस पण गावत नाही आहे. तर दाजी म्हणले जे होईन ते करा लवकर ॲडमिट. तर त्यावेळेस आम्ही ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझे सगळे पाबळचे मामा सगळे भेटण्यासाठी आले. तेव्हा त्यांनी पण मला पैसे देऊन गेले. आणि त्याच्यानंतर मग डॉक्टरांना माझ्या स्वतः माझ्या मामाची मुलं डॉक्टर आहे, त्यामुळे त्यांनी पण विचारले की किती दिवस लागेल, काय लागेल. तर स्वतःची मामाची पोरं पण म्हणले की गंभीर परिस्थिती आहे हिंदवीची. तर ते झाल्यानंतर मग 17 दिवस माझी मुलगी ICUमध्ये होती. 17 दिवस माझ्या लेकराला मी मांडीवर घेऊन बसले, हल्ले पण नाही, काहीच नाही. खाणं पिणं सगळं आम्ही पण सोडलं होतं. माझी बहीण डबा घेऊन यायची, पण घरात माझ्या घरात कुणीच जेवत नव्हतं की माझं लेकरू आजारी आहे. माझी बहीण ड्युटी करून मला बघत होती, माझ्या दवाखान्यात येत होती. बहीण यायची, दाजी यायची, मामा यायची, आईवडील सगळे यायचे. पण आज मी अशा व्यक्तीचं नाव सांगते, आज माझी मुलगी आणि माझी दोन्ही मुलं सेफ आहेत, ती माझी बहीण आणि दाजी. कारण आजपर्यंत कोणतीही बहीण एवढं कोणत्याही लेकरांना खर्च करणार नाही आहे जेवढं माझ्या बहिणीने माझ्या लेकरांसाठी खर्च केला आहे. माझ्या हिंदवीला त्यावेळेस कंप्लीट आम्ही 7 ते 8 लाख रुपये खर्च करून माझ्या मुलीला मी जिवंत ठेवले. आणि ते पण माझ्या बहिणीने आणि माझ्या दाजींनी सगळ्यांनी मिळून माझ्या मुलीला वाचवले. तर माझ्या बहिणीचं जेवढे उपकार आहे तेवढं मी कधीच विसरू शकत नाही आहे. आणि राहिलं विषय नंतर मग मुलगी 17 दिवसांनी आम्ही दवाखान्यातून तिला जनरल वॉर्डमध्ये काढण्यात आलं. जनरल वॉर्डमध्ये काढण्यात आलं, डॉक्टर म्हणले की तिचं मेंदूचं आपल्याला MRI करावं लागेल. ते MRI करायचं म्हणलं तरी तिला 15,000 रुपये लागत होते. तेव्हा पण माझे काही एक रुपया नव्हता. मामा वगैरे आले, म्हणले MRI करावं लागेल. तर माझ्या मामानी 15,000 रुपये भरून, ते पण माझ्याकडे सगळे प्रूफ आहे, ते पण 15,000 रुपये देऊन MRI केला. पण ह्या व्यक्तीने परत मला कॉल पण नाही केला की मुलगी कशी आहे, मेली का जगली, काही कॉल नाही केला. तेव्हा माझा कॉल रिसीव्ह पण करत नव्हता. ठीक आहे, माझी मामा म्हणले लगेच त्याला काही फोन करू नको, बघू आपण नंतर. मग माझी मुलगी नीट झाल्यानंतर तिला घरी आणलं. म्हणजे माझ्या मुलीला मी मरणाच्या दारातून आम्ही बाहेर काढलेले आहे. तर नंतर मग बरोबर आमची 25 दिवसांनी सुट्टी झाली. मग आम्ही घरी आणलं तिला. घरी आणल्यानंतर हा व्यक्ती सुट्टीला आल्यानंतर पहिलं परत त्या लेडीजकडे गेला, मग माझ्याकडं आला. मग आमची बैठक वगैरे झाली. माझ्या मामाची इथं पाबळमध्ये माझी बैठक झाली. माझे सगळे ऑल पाहुणे होते. तेव्हा पण हा व्यक्ती त्याची पाहुणे घेऊन आला, तर फुल पिऊन आला होता. तेव्हा पण म्हणला की माझं चुकलं, रडला. म्हणला ती उज्जैनची लेडीज आहे, ती मला इमोशनल करते, ती मला जाऊन देत नाही, येऊन देत नाही. ती उज्जैनची लेडीज, तुम्ही मला सांगा, उज्जैनची लेडीज म्हणून का तू माझ्याकडे राहाच म्हणून? अरे मग याला पण अक्कल आहे ना, आपली दोन मुले, आपली बायको आहे, आपण लोकांकडे राहतोय. मग ते पण झाल्यानंतर माझ्या घरचे काय म्हणले, ठीक आहे म्हणले, काय विषय नाही आहे, परत तुम्ही अशी चूक करणार नाही, आम्ही पोरीला लावतो, ठीक आहे म्हणले. आणि घरी आल्यानंतर मला म्हणलं की माझं चुकलं वगैरे, असं परत असं काय होणार नाही, रडला बिडला. मी म्हणलं ठीक आहे, चूक आता माणसाकडूनच होतं ते. तर ते झाल्यानंतर मग आमचा विषय असा झाला की मी म्हणलं मला सोबत न्या. ठीक आहे म्हणले, मी नेतो सोबत. मग हा व्यक्ती मला म्हणलं सोबत नेतो, नेलं तर नाही, मला त्यांनी त्याच्या गावात नेऊन सोडलं. आणि हा व्यक्ती रात्रीचा निघून गेला, तर डायरेक्ट उज्जैनला गेला. आणि तेव्हा मग त्याचं मला त्याच्याकडे दोन मोबाईल होते, एक आडगळची रूम म्हणून होती, ती त्यांनी मोबाईल लपवला होता. आणि मोबाईल लपवल्यानंतर मुलीचा बड्डे केला त्यांनी आणि गेला तो रात्रीचाच गेला 8-8:30 वाजता. मग त्याला एवढी अक्कल पाहिजे होती की बाबा आपण आपल्या बायका पोरांना आणले आणि कुठं आणून ठेवले चिंचोशीमध्ये, आणि ना आपल्याला आई आहे ना बाप आहे, घरात काही किराणा नाही काय नाही, आपण बायकोला कोणत्या उदरावर सोडून चाललो आहे. हा डायरेक्ट उज्जैनला गेला. त्याचं मला मेमरी कार्ड होतं, मी म्हणजे हा मेमरी कार्ड का लपवतोय, मग मी त्याचं मेमरी कार्ड काढून घेतलं. आणि तो गेल्यानंतर मला काही झोप नव्हती, तर एकटीला भीती वाटायची घरामध्ये. तर मी ते मेमरी कार्ड मोबाईलमध्ये टाकलं आणि जसं मोबाईलमध्ये मेमरी कार्ड टाकलं तसं त्या लेडीजचं रेकॉर्डिंग, त्या लेडीजचे कॉन्टॅक्ट, त्या लेडीजचे नागडे उघडे फोटो, माझ्या नवऱ्याचे नागडे उघडे फोटो, उज्जैनवाल्या बाई संग उज्जैनमध्ये कुठं कुठं फिरला, कोणत्या कोणत्या लॉजवर झोपला, सगळे फोटो, सेक्सचे व्हिडिओ, सगळं जसे मोबाईलमध्ये यायला लागले तसे मी घाबरायला लागले. घाबरायला लागल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी लगेच त्या बाईलाच फोन केला, म्हणलं तुला लाज नाही वाटली का गं? तिने त्याला फोन केला, तो म्हणला तू माझे फोटो कुठं पाठवले तर बघ, मी तिथे येईन आणि मी तुला मारून टाकेन. मी म्हणलं ये जेवायचे ते होऊ देच आता म्हणलं. आणि तो कामावर न जाता 15 दिवस तो परत रिटर्न निघून आला जिथं होतं तिथून. मला म्हणला की मला तुला सांभाळायचं नाही. म्हणलं मलाच नाही राहायचं तुझ्यासारख्या व्यक्ती का आता बास म्हणलं, मीच कंटाळली. मग नंतर परत माझी समजूत काढली, खूप रडला वगैरे, खूप रडला.
समजूत काढली. मग ते झाल्यानंतर परत गेला, मला म्हणला मी तुला न्यायला येतो. मी म्हणलं ठीक आहे, ये न्यायला म्हणलं. मग मला न्यायला येतो म्हणल्यानंतर मी म्हणलं येईन न्यायला. गेला परत तो. मग सुट्टीला कधी आला तो? मार्चमध्ये सुट्टीला आला, नाही फेब्रुवारीमध्ये, हां मार्चमध्ये सुट्टीला आला पाडव्याच्या वेळेस. पाडव्याच्या वेळेस सुट्टीला आल्यानंतर मग घराचं काम चालू होतं ऑलरेडी आमच्या. जानेवारीमध्ये आम्ही घराचं काम काढलं होतं आणि घराचं काम काढल्यानंतर त्याला काही गाडी कोणीच देत नव्हतं. त्याच्या मोठ्या भावाने बापाची गाडी होती ती सासरवाडीला नेऊन ठेवली. परत सासऱ्याची काही अवजारे होती वावरातली, ती पण त्यांनी सासरवाडीला नेली. याला गाडीच नव्हती वापरायला. मग माझ्या वडिलांनी बचत गटात पैसे काढून त्याला लावा म्हणून टू व्हीलर घेऊन दिली. त्यावेळेस 90,000ला आम्ही टू व्हीलर घेतली होती. ती टू व्हीलर आता ती जी नगरची नालायक बाई आहे ती हिंडती त्याच्या गाडीवर बसून. म्हणजे माझ्या वडिलांनी त्याला गाडी पण दिली, त्याच्या सख्ख्या भावानी बापाची गाडी सासरवाडीला नेऊन ठेवली. माझ्या बापाची गाडी तू वापरायची नाही म्हणून त्याला काही गाडी दिलीच नाही. दिलीच नाही. नंतर मग माझ्या वडिलांनी गाडी घेऊन दिली आणि मग आमचं परत व्यवस्थित चाललं. मग तो मार्चमध्ये सुट्टीला आल्यानंतर माझ्या गावची यात्रा असते पाडव्याला, तर पाडव्याला यात्रा होती, घराचं काम चालू होतं, अर्धं काम झालं होतं. मग आम्ही ते सिमेंट काढणं, घराला पाणी वगैरे देणं. माझी लेकरू किती ते माझी हिंदवी कंप्लीट, हां माझी पोरगी 1.5 वर्षाची होती. आणि यांनी परत मला यात्रेच्या 2 दिवस अगोदर एवढी हाणली परत का तर माझ्या शेजारच्या, तुम्हाला मी पहिल्या याच्यामध्ये सांगितलं चुलत जावं सांगायचं लफडं होतं, त्याचा आणि तिचा कॉन्टॅक्ट झाला. परत यांनी मला एवढी हाणली, एवढी हाणली की आमच्या वस्तीवरची लोकं, चिंचोशीच्या दरगुडे वस्तीवरची लोकं सगळे पाहुणे यात्रेला आलेले होते. पण मला यात्रेच्या त्यांनी 2 दिवस अगोदर एवढी हाणली की मला बाहेर पण निघता येत नव्हतं, एवढी हाणली होती. हे माझं अख्खं हे सगळं फोडलं होतं यांनी, हे सगळं फोडलं होतं. आणि यांनी माझी मुलगी लहान होती, माझी मुलगी माझ्या पोटावर आणि माझी केस वडवडू हाणली चुलत दिरापुढे आणि माझी अख्खी कपडे फाडली. मग चुलत दिराने जर्किंग अंगावर टाकलं. मला म्हणलं वहिनी शांत राहा. चुलत दिराने आई वडिलांना फोन केला, पण लॉकडाऊन असल्यामुळे माझ्या वडिलांना तिकडे येता आलं नाही, भर पाऊस चालू होता. तर रात्री ज्यांनी मला कॅनलला नेली, ओढत ओढत नेली, केस अशी धरून ओढत नेली. कॅनलला नेल्यानंतर माझ्या मानावर, मणक्यावर, गुडघ्यांवर, पोटऱ्यांवर यांनी मला दगडाने हाणलं. मला ओरडायला लागले की मला दगडाने हाणायचा. म्हणायचा तुला जे करायचं ते कर, माझी लई लफडी आहे, मी तुला सांभाळ, तुला असं कुजू कुजू मारणार वगैरे भरपूर असं काही बोलला. आणि माझी केस वडायचा, जशी केस तुटतील तशी केस तोडायचा, दुसरी केस वाढायचा. अक्षरशः माझी आत्ता कॅरी बॅग भरले, त्याचं DNA taste पण केलेलं आहे मी, ते आता ते कोर्टामध्ये देणार आहे. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला ती केस पण दाखवते, किती केस यांनी माझी उपटलेली. एक कॅरी बॅग भर यांनी माझी केस उपटली होती. आणि माझं हे मस्तक पूर्ण मला मग मला रात्रीचं चुलत दिराने घरी आणलं कॅनलवरून. आणि हा नीच, आधीच माझी मुलगी मरणाच्या दारातून मी बाहेर काढलेली, ही हा नीच कुत्रा माझ्या मुलीला कॅनलमध्ये फेकून द्यायला लागला होता.
तर थोडक्याहून माझी पोरगी तेव्हा पण वाचली. म्हणजे माझ्या मुलीला मी 7 ते 8 लाख रुपये खर्च करून वाचवली आणि हा पुन्हा माझ्या मुलीला कॅनलमध्ये फेकून द्यायला लागला होता. मग हा किती नीच लायकीचा माणूस म्हणावा लागेल. तर ते झाल्यानंतर मी घरी आणलं मला रात्रीचं 3 वाजता. आणि मग माझे चुलत दीर, आमच्या वस्तीवरची पण एवढी लोकं नीच आहे, कुणी मध्ये आलं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी काहीतरी बहाणा करून घरी यायची मला बघायला. तर माझं हे अख्खं फुटलेलं होतं, अख्खा चेहरा काळा निळा झालेला होता, केस एवढी तोडलेली केस होती की त्याच्या हातात बुचका यायचा आणि हा खाली टाकायचा, एवढी केस तुटली होती. पण यांनी मला असं किंवा विचारलं नाही माझ्या लेकराला पण की बाबा तुम्हाला लई दुखते का, चला दवाखान्यात, काही नाही. मग तेव्हा पण माझ्या घरच्यांनी एकही शब्द बोलले नाही, म्हणजे नवरा बायको ही जाऊ द्या. मग माझ्या घरच्यांनी मला सांगितलं जाऊ दे, संसार इथंच करायचा तुला. म्हणून माझ्या घरच्यांचं परत ऐकून मी संसाराला लागले. परत आमची बैठक झाली, परत लग्न जमवणारा माझे मामा वगैरे सगळे आले, म्हणजे आम्हाला चालणार नाही, तुम्ही लय हाणले. त्यावेळेस माझी चाकण पोलीस स्टेशनला चौकीमध्ये आम्ही NC केली, मेडिकल केले. मेडिकलमध्ये पण एवढं गावलं की खूप हाणलं म्हणून. मग त्याच्यावर मी कंप्लेट 1.5 ते 2 महिने ह्या व्यक्तीसंग कॉन्टॅक्टमध्येच नव्हते. मी माझ्या वडिलांची इथे इलाज करत होते, मी माझ्यावर माझ्या मुलीवर. ते झाल्यानंतर परत बैठक झाली, परत त्याची गावची लोकं त्याचं हे सगळे आली. पण त्याचा भाऊ एकच म्हणायचा, तिला आणू नको, तिला आणू नको, एकच त्याचं, तिला आणायचीच नाही आता. मग परत बैठक झाली. मग परत माझ्या लेकरानं मला घेऊन तो बंगाल ह्या जागी आम्हाला घेऊन गेला. बंगालला पण घेऊन गेल्यानंतर तिथं पण गेल्यानंतर ज्या मुस्कानचा विषय चालू होता, तिला फोन केला आणि हे सेक्टरला गेल्यानंतर की माझ्याकडून चुकलं आणि तिला न्यावंच लागलं, मजबुरी होती, तू मला सांग, मी आत्ता येतो उज्जैनला, आपण तिथून पळून जाऊया. मग हा BSFमध्ये कार्यरत आहे ना, सरकारी जॉबला आहे ना, हा देशाचं रक्षण करतो आहे. मग हा त्या लेडीजला परत फोन करून सांगतो, एवढं ज्या लेडीजवरून रामायण महाभारत झालं तरी उज्जैनच्या बाईला सांगते. मी त्या उज्जैनच्या बाईला फोन करून तिच्या पाया पडले, रडले, म्हणलं माझ्या संसाराचं नको वाटोळं करू, माझं लेकरू मरता मरता वाचलेलं आहे. ती म्हणली मला सांगू नको, म्हणली हो तू उसको बता, मुझे नहीं बताना. ठीक आहे म्हणलं. मी याला सांगितलं, हा हसायचं, ती रेकॉर्डिंग करून पाठवायची, हा हसायचा. आणि मग तिने मग काय त्याने दारू पिऊन तिला शिव्या दिल्या असेल की तू का पळून येत नाही असं. तर मग तिने मला फोन केला, म्हणली सोमनाथ आया की? म्हणलं आया है, कमरे में बैठे बेड में. तर तेव्हा ती म्हणली याला समजून सांग, मला फोन करते असं तसं. आणि मी याला विचारलं होते आणि मला परत तिथं बंगालमध्ये क्वार्टरमध्ये एवढी हाणली, मी डायरेक्ट बेशुद्धच. आणि मग बंगालमध्ये घरी ॲम्ब्युलन्स आली, मला दवाखान्यात नेण्यात आलं. मग तिथं इंजेक्शन गोळ्या वगैरे मी शुद्ध आले नाही तर मला डॉक्टरांनी विचारलं की सोमनाथने मारलं का, कारण अख्ख्या युनिटला माहीत होतं की सोमनाथ बायकोला मारितो म्हणून. तर मी म्हणलं नाही, नाही मारलेलं, मला चक्कर आली म्हणून मी बेशुद्ध पडले. म्हणजे मी जिथं तिथं माझ्या नवऱ्याची इज्जत ठेवली, जिथं तिथं मी त्याला कुठंतरी मान सन्मान देण्याचा प्रयत्न केला. यांनी काय केलं, यांनी फक्त मला आणि माझ्या मुलीला सगळ्यांना त्रास द्यायचा विषय ठेवला. मग याच्यामध्ये माझ्या बहिणीमुळं मी जगले, माझ्या बहिणीमुळं मी माझी मुलगी जगली. आणि माझ्या आईवडील माझा आत्ता पण मला लई जणांच्या कमेंट आहे की ताई तू घर खर्च कसं भागवते. घर खर्च मी आज माझ्या आईबापाच्या इथं राहते.
आणि सगळं माझं बहीण, भाऊ, आई, वडील, माझे दाजी एवढे जण माझा घर खर्च पाहतात ते. आणि जो आता पुढचं मी टाकेन त्याच्यामध्ये माझी केस उपटलेली, तुम्हाला कॅरी बॅग भरून केस उपटलेली आहे, मी ते पण दाखवते. आणि थोडे थोडे इथून पुढं फोटो आणि रेकॉर्डिंग पण आपण थोडं थोडं ऐकत जाऊया. चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.